लवकर परभणी जिल्हा.
बरं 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 आज आपण आपल्या या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपल्या हातामध्ये काय ग्रो नायट्रोकिंगच्या पाच लिटरचे कॅन दिसत आहेत, याची आपण अ, सोयाबीन आणि कापसासाठी फवारणी केलेली आहे.
हो. हो. हो.
किती फवारण्या झाल्या आता?
याला एकच झाली.
सोयाबीनला एक झाली आहे, कापसाला दोन झाले आता.
झाली, हो. कापसाला दोन झाले. हो.
आता सोयाबीन आणि कापूस हे सगळं क्षेत्रफळ आपलं किती एकरचं आहे?
पंचवीस एकर.
पंचवीस एकरला फवारणी झालेली आहे.
हो.
आता ह्या फवारणीबद्दल तुम्हाला सोयाबीनबद्दल काय फरक वाटतोय?
थोडी पाणी काय फुटवे फुलाची संख्या आहे.
बघा ना, फुटवे बघा याच्यात. हे फुलाची संख्या बघा, याची फुटवे बघा.
आता फुलाची सुरुवात झालेली आहे.
हो, आता नेमकी सुरुवात आहे, मग आता त्याला ते फुटवे पण काढायले ना.
हां, फुटवे पण चालू आहे इथं.
हो.
आता एका फवारणीमुळे तुम्हाला बराच फरक जाणवत आहे.
हो.
ठोंबरे साहेब,
आता ही दुसरी फवारणी ब्लूमची होणार आहे आपली.
गेल्या वर्षी मामाला शेटजीने माहिती दिली ती,
हो.
हां
पण मामाचा काही विश्वास बसून गेला.
हो.
ज्यावेळेस मामाने प्रत्यक्ष शेतीचं पाहिलं आणि यावर्षी एक एकर नंतर पंचवीस एकरला आपलं प्रॉडक्ट वापरण्याकरता
हां
हो.
सुरुवात केली.
हो.
बरं बरं
मामाच्या चेहऱ्यावर हे आनंद आहे, हेच आपल्याला समाधान आहे.
हो. नाही, हो.
बरं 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 आता हे जे पंचवीस एकरला तुम्ही वापरताय तर तुमच्या वापराबद्दल तुम्ही समाधानी आहेतच, पण इतर शेतकऱ्यांनी वापरावं नाही असं काय वाटतं तुम्हाला?
हो. हो. चांगलं आहे ना वापरलं तर.
म्हणजे शेतकऱ्याचा फायदा आहे याच्यामध्ये.
हा, फायदा याचा आहे.
पण ठोंबरे साहेब, कापसामध्ये मामाला एक फरक दिसला.
हां
ज्यावेळेस ज्या ठिकाणी मामाने आपले प्रॉडक्ट वापरले त्याला फुटवे जास्त आहेत आणि मामाच्या शेजारी जे हा प्लॉट आहे ते नुसते कापूस वाढलेला आहे,
हां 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 आता याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक वाटते तुम्ही म्हणत होते मगाशी?
बघा ना, याच्यात याला फुटवत नाही ना.
म्हणजे
नुसतं वाढलेलं आहे.
याने वारडा गेला, उंच वारडा, पण याला फुटवा नाही.
सरळ उंच वाढलेलं आहे. हां, म्हणजे आपल्या आपल्या कापसासारखं नाही आहे.
त्याचा कलर बघा. नाही ना, हे बघ.
बरं बरं फुटवा कमी आहे त्याला, नुसता सरळ वाढलेला आहे.
हो. नुसता सरळ वारडा आहे.
बरं बरं म्हणजे तुम्हाला याचा फरक जाणवलेला आहे.
हो.
तर आज दिनांक आहे बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस.
हो.
आपण एक ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, आपल्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झाली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे नागनाथ एंटरप्राइजेसतर्फे धन्यवाद करतो.
हो. हो.
राम राम.